श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला चातुर्मासाच्या सेवा कोणकोणत्या आहेत आणि आपण त्या सेवा केल्यामुळं आपल्याला कोणता फायदा होतो, किती पटीने आपल्याला त्याचं पुण्य भेटतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चातुर्मास सुरू होण्यासाठी फक्त दोन ते तीन दिवस आहेत आणि चातुर्मासात केलेल्या सेवा आपल्याला जास्त पटीने फलदायी असतात. म्हणून आपण चातुर्मासामध्ये छोट्या मोठ्या विविध सेवा करायच्या, त्याचे पुण्य आपल्याला खूप चांगल्या पटीने भेटत असतं. चातुर्मास म्हणजे एकूण चार महिन्याचा काळ. चातुर्मासात आषाढ महिन्याचे वीस दिवस असतात. श्रावण, भाद्रपद, आश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस असा हा चातुर्मास असतो. आषाढी शुद्ध एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होत असते. तसंच कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपत असतो. तेव्हा सूर्य तुला राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि कार्तिक शुद्ध एकादशी येत असते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधनी एकादशी असे सुद्धा म्हटलं जातं. देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधनी एकादशीला देव उठतात हे सर्वांना माहिती आहे. म्हणून आपण या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कधी कधी देव काय करतो, आपल्याला विविध प्रकारच्या संधी देतो. मग मात्र स्वतःला बदलण्याची संधी मिळाल्यावर प्रत्येकाने त्याचा लाभ घेतला पाहिजे. कदाचित त्या संधीतूनच आपल्या आयुष्याला कलाटणी मिळून आयुष्याचे सोने घडू शकते. म्हणून आपण विविध उपासना करायची आहे. या चातुर्मासामध्ये जर आपण विविध व्रत उपासना केले तर आपल्यामध्ये असणारे सर्व पाप नष्ट होते अशी श्रद्धा आहे. आपण या उपासना श्रद्धेने करायला पाहिजे. आपण या महिन्यामध्ये सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा करणे, संत दर्शन करणे, दानधर्म करणे अशा अनेक गोष्टी आपल्याला या चातुर्मासात करायच्या असतात आणि आपणही करायच्या आणि दुसऱ्यांना पण सांगायच्या. या चार महिन्याच्या कालावधीमध्ये विष्णुदेव झोपत असतात. या चार महिन्याच्या कालावधीमध्ये असुर प्रबळ होत असतात आणि या मानवाला त्रास देऊ लागतात. असुरापासून स्वतःचे संरक्षण होण्यासाठी प्रत्येकाने काही ना काही व्रत जरूर करावे. आपण आपले सर्व कामं आटपून आपल्याला भेटणाऱ्या वेळेमध्ये या सेवा करायच्या आहेत. दरवर्षी चातुर्मास येत असतो. प्रत्येक चातुर्मासामध्ये आपण कोणते तरी व्रत जरूर करावे.
सुंदर जीवन जगत जगत असताना वेळ ही प्रत्येकावर येत असते. चांगली वेळ येते तर कधी वाईट वेळ असते. वाईट वेळेत खचून न जाता आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे आणि चांगली वेळ आली तर तीसुद्धा आपण चांगलंच मानलं पाहिजे. वेळ सर्वांवर येते आणि एक दिवस निघून जाते. फक्त त्या आलेल्या वेळेत हिंमत हारायची नाही, तर त्या बहुमूल्य वेळेचे आनंदाने स्वागत करायचे. त्या वेळेत नेमकं काहीतरी विशेष असेल म्हणूनच वेळेचे येणे आणि जाणे आवश्यक असते असे म्हटले जाते. म्हणून त्या प्रसंगी स्वतः खंबीर राहावे व जगण्याचा प्रयत्न करत राहावा. भविष्यात सांगता येत नाही, त्याच वेळेपायी आपल्याला सर्वस्व काही मिळूही शकते. कारण राजाचा रंक आणि रंकाचा राव होण्यासाठी ती वेळच ठरवत असते. म्हणून आपण कोणत्याही वेळेमध्ये खचून न जाता आलेल्या वेळेचा सामना करायचा. परमेश्वराने प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीनं सुख आणि दुःख दोन्हीही दिलेले आहेत. जर सर्वांनाच देवाने सुख जास्त दिलं असतं तर कोणतेही लोक जॉब केले नसते, कोणतेही लोक कुठलंही कामधंदा केले नसते, सगळेजण आयतं बसून खाल्ले असते. प्रत्येकाला प्रपंच हा देवाने लावलेलाच आहे. प्रपंच आपण नीटनेटका करायचा असतो. सगळ्या गोष्टी जर आपल्याला ॲटोमॅटिक रेडीमेड भेटल्या असत्या तर आपण काहीही काम केलं नसतं. म्हणून आपण सर्व काही काम आपापल्या परीने करत असतो आणि त्यामध्येच आपल्याला देव कधी सुख देत असतो तर कधी दुःख देत असतो. म्हणून येणाऱ्या चातुर्मासामध्ये आपण विविध सेवा करायच्या आहेत. भगवान महाविष्णू हे श्रीसागरात शेषशय्येवर चार महिने निद्राधीन होत असतात. म्हणून मी या दिवसाला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आणि या चार काळ काळामध्ये चांगल्या सेवा करायच्या असतात, त्या अधिक पुण्यदायी असतात. तान्हं बाळ जेव्हा जन्माला येतं त्यावेळी त्याच्या रडण्याने सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहताना दिसतात. तेच बाळ मोठं होऊन एक दिवस जग सोडून जातं, या प्रसंगीसुद्धा प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू असतात. पण जेव्हा तेच बाळ वयाने मोठं होऊन अनेक संकटाचा सामना करत जगत असतो त्यावेळी मात्र त्याचे दुःख बघून कोणाच्याही डोळ्यात आपुलकीचे अश्रू येताना दिसत नाहीत. जी वेळ खऱ्या अर्थाने मोलाची असते त्यावेळी मात्र सर्वांना त्याचा विसर पडत असतो. म्हणून दिखाऊपणाचे अश्रू दाखविण्यापेक्षा आलेल्या प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगी साथ देणे हेच माणुसकी आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांना सांगत आहे की तुम्ही या चार महिन्यामध्ये विविध सेवा करा. या चार महिन्यामध्ये काय सेवा करायच्या आहेत आणि त्या कोणत्या पुण्यदायी आहेत, या केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी सोडण्यासाठी आपल्याला मदत होत असते. या चार चार महिन्यामध्ये आपण श्री विष्णूची पूजा करू शकता. श्री विष्णूचा फोटो मात्र शेषशय्येवर म्हणजे नागावर असलेला फोटो, नागावर श्री विष्णू झोपलेले आहेत आणि त्यांच्या पायाच्या शेजारी लक्ष्मी माता आहेत, हा फोटो घ्यायचा. कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये हा फोटो फोटो सर्वांना भेटून जाईल. या फोटोची स्थापना तुम्ही एकादशीच्या दिवशी करायची आहे. दररोज तुम्ही विष्णूला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर दररोज त्यांना कुठल्याही प्रकारचे पांढरे, लाल, पिवळे कोणत्याही रंगाचे फुलं अर्पण करायचे. दररोज तुम्ही मनोभावनाने श्री विष्णूची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
तुळशीपत्र अर्पण करत असताना विष्णूला अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, एक हजार आठ जितके काही तुम्हाला शक्य होईल तितके तुम्ही तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तुळशीपत्र जर भेटत असतील तर तुळशीपत्र अर्पण करा किंवा मंजुळा म्हणजे मंजिरी म्हणतात कुठं कुठं, ते पण तुम्ही अर्पण करू शकता. आणि अर्पण करत असताना विष्णूचा सगळ्यात प्रभावी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो कुठला आहे तो बघा. ओम श्री नमो सत्वनंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाशिशिरोबाहवे सहस्त्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारणे नमः. हा विष्णूचा सर्वात प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही दररोज पाच वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही म्हणायचं आहे. हा जर सांगितलेला मंत्र तुम्हाला अवघड वाटत असेल तर विष्णूचा अजून एक मंत्र आहे, श्रीवत्सधारायणम वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. हा पण विष्णूचा प्रिय मंत्र आहे. हाही मंत्र जर तुम्ही म्हणलात तरीसुद्धा चालू शकते. दोन्ही मंत्रापैकी कुठलाही एक मंत्र म्हणा. जर दोन्हीही मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरी म्हणलात तरी पण चालते. दररोज सकाळी सूर्यदन सूर्योदयानंतर पिंपळाच्या झाडाची तुळ तुळशीची पूजा करू शकता. पिंपळाच्या झाडाजवळ सकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीची पण दररोज पूजा करायची आहे. तुळशीजवळ पण तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या मुलाच्या प्रगतीसाठी जर तुम्हाला वाटत असेल की आपण गणपती बाप्पाची सेवा करू शकतो तर तुम्ही दररोज गणपतीचा अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे आणि दररोज गणपतीचा अभिषेक चार महिने करायचा आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम चातुर्मासाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच मोठ्या एकादशीच्या दिवशी संकल्प करायचा आहे की तुम्ही एवढा दिवस चार महिने ही सेवा करणार आहात. तुमच्या ह्या ह्या कार्यासाठी, ह्या ह्या समस्येसाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, असा तुम्ही सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. तुमच्या मुलाच्या प्रगतीसाठी, अभ्यासासाठी, त्याला कुठे काही मोठी नोकरी पाहिजे असेल, कोणतीही समस्या असेल, दुसरीही जरी समस्या असेल तरी त्या समस्येसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. गणपतीला अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेक केलेलं तीर्थ मात्र मुलाला द्यायचं आहे. दररोज ही सेवा करायची आहे. एक माळ गणपती स्तोत्र वाचन करा, एक माळ गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्ही एक माळ करायचा आहे. दररोज गणपतीला लाल फूल अर्पण करायचं आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, गणपतीची आरती करायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. जेवढे शक्य होईल तेवढे लाल रंगाचे फुलं आपल्याला गणपती बाप्पाला वाहायचे आहेत. न चुकता तुम्ही चार महिने ही सेवा करा. बघा तुम्हाला खूप चांगलं फळ पण भेटणार आहे याचं. ही सेवा खूप पुण्यदायी आणि प्रभावी सेवा आहे. ही फलदायी पण सेवा आहे. या चार महिन्यामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचे सुद्धा पारायण करू शकता. फक्त पहिल्या दिवशी या सगळ्या सेवेमधून ही सेवा करू का ती सेवा करू असं न करता कुठलीही एक सेवा तुम्ही करायची आहे. मी विविध सेवा सांगत आहे, यापैकी तुम्हाला कोणती सोयीस्कर पडते ती सेवा तुम्ही करायची आहे. या चातुर्मासामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे पोथीचे पारायण करायचे आहे.
फक्त तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे तुम्ही कोणत्या समस्येसाठी करत आहात ते. मग तुम्ही किती करू शकता, अकरा, एकवीस, एक एकावन्न, एकशे आठ, जेवढे काही तुम्हाला पारायण करणं शक्य होते तेवढे तुम्ही पारायण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठाचे पारायणसुद्धा या चार महिन्यामध्ये करू शकता. दुर्गा सप्त फक्त आपल्याला चांगली दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी आपल्याला चांगली तिथी पाहायची आहे. कोणती? चार महिन्यामध्ये तर तसं तर चांगली तिथी आहेच, पण तुम्ही किती करणार आहात पाठ, चौदा करणार आहात, सात करणार आहात, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, जेवढे काही करणार आहात तेवढे तुम्ही संकल्प सोडूनच करायचं आहे. त्यानंतर मल्हारी सप्तशतीचे पाठ पण तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जेवढ्या काही सेवा सांगितल्या जातात, श्री मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती आणि स्वामी चरित्र हे कॉमन पा कॉमन सेवा आहेत. या सेवा प्रत्येकाने करायलाच पाहिजेत, कारण प्रत्येकाचे कुलदैवत हे मल्हारी असतात, खंडोबा असतात आणि कुलदेवी तुळजापूरची देवी असते. आणि महाराजांची सेवा ही तर नित्यसेवाच आहे. वर्षभरामध्ये आपल्याला दररोज तीन अध्याय क्रमशः वाचणं होत नाही, म्हणून आपण या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त वेळ काढून आपण सेवा करायची आहेत. मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती आणि श्री स्वामी चरित्र सारामृत जेवढे काही तुम्हाला पाठ करणं शक्य होईल तेवढं तुम्ही पाठ वाचन करायचं आहे. त्यानंतर दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ ज जप करायचा असतो आणि आपल्याला होत नाही, आपल्याला जॉब असते, इकडे तिकडे जायचं असते, बरेच कामं असतात, घरातली कामं असतात, या सगळ्या ह्याच्यामधून आपल्याला करणं होत नाही. तर या चातुर्मासामध्ये जेवढा काही तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप करता येईल तेवढा तुम्ही जप करायचा आहे. हे जप करण्याच्या अगोदर पण संकल्प सोडायचा आहे. आता तुम्ही या चातुर्मासामध्ये किती जप करू शकता, सव्वा लाख करू शकता, पन्नास हजार करू शकता, एकवीस हजार, जेवढं काही तुम्हाला शक्य होईल तेवढं करायचं आहे. जर आपण नित्यसेवेमध्ये दररोज अकरा माळी जप करत गेलो तर दररोजचे अकरा माळी अकरा माळी असं जर धरलात तर अकराशे जप होतो. आणि हा नित्यसेवेतला दररोजचा जप अकराशे धरला तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये साडेचार लाखाच्या जवळजवळ जप होतो. एवढं काही आपण मोजमाप करत नाही, कधी करतो तर कधी करत नाही आणि आपल्या हातून कधी कधी मिस पण होतं. म्हणून आपण या चातुर्मासामध्ये श्री स्वामी समर्थ जप जास्तीत जास्त करायचा आणि लिहून ठेवायचा. घड्याळी वीस मिनटं जर आपण श्री स्वामी समर्थ जप केला तर अकरा माळी होतो, म्हणजेच एकशे एक हजार शंभर एवढा झाला. मग तुम्ही दररोज तो जप लिहून ठेवायचा आणि कितीचा संकल्प सोडलाय तेवढं तुम्ही क करा, लिहून ठेवा आणि ते मोजून मग तुम्ही कितीचा संकल्प सोडलाय ते पूर्ण करा. असं पण केलं तरी पण चालतं. ही पण खूप मोठी सेवा आहे. आणि ही या जेवढ्या सेवा सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत या सगळ्या सेवा तुम्ही उपाशी पोटी करा, फक्त सकाळीच करा असं काहीही नाही. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता, मल्हारी सप्तशती कधीही तुमच्या वेळेनुसार सवडीनुसार तुम्ही कोणत्याही सेवा करायला हरकत नाही. फक्त तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही एक वही घ्यायची आहे आणि त्या वहीमध्ये सर्व सेवा लिहून ठेवायच्या आहेत. तुम्हाला कोणत्या सेवा झाल्या, किती झाल्या, जप किती झाला, स्वामीचरित्र पाठ किती झाले, वहीवर जर तुम्ही लिहून ठेवलं ना तर तुमचं लक्षात पण राहील आणि किती झाले हेही तुम्हाला कळेल. त्यासाठी तुम्ही कोणत्या सेवा करणार आहात ते सगळं लिहून ठेवायचा. संकल्प पण सोडत असताना आपल्याला एखादी गोष्ट लक्षात राहते आणि एखादी गोष्ट आपल्याला लक्षात राहत नाही, तर म्हणून आपण संकल्प पण वहीमध्ये लिहून ठेवायचं. मीही असंच करते, तुम्हीही तसंच करा. तुळजापूरच्या देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र आपल्याला पोथीमध्ये पण आहे. या मंत्राचं सुद्धा तुम्ही पोथी वाचन करत असताना सुरुवातीला एकदा आणि शेवटी एकदा एक एक माळ जप करायचा आहे. आणि तुम्हाला पोथी वाचन होत नसेल तर या मंत्राचं सुद्धा तुम्ही अकरा माळी दररोज जर तुम्हाला शक्य होत असेल तर अकरा माळी जप तुम्ही जरूर करायचा आहे. त्यानंतर जर कोणाला शनिग्रह असेल, साडेसाती आहे असं म्हणून सांगितलं असेल तर या चार महिन्यामध्ये काय करायचं आहे, चार महिन्यामध्ये दररोज शनिदेवाला तिळाचं तेल अर्पण करायचं आहे. तुमच्या जवळपास जर शनिदेवाचं मंदिर असेल तर मुलाने पण ही सेवा करू शकता आणि मुलीने पण ही सेवा करू शकता, म्हणजे कोणीही ही सेवा करू शकते. दररोज आपण शनिदेवाला तिळाचं तेल अर्पण करायचं आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. दररोज न चुकता तुम्ही तुमची जी साडेसाती आहे, शनिग्रह तुमचा खूप बिकट आहे असं सांगितलं असेल तर तुम्ही या चार महिन्यात ही न चुकता जर सेवा केलात तर तुमचं खूप शनी हे होऊन जाईल, कमी होऊन जाईल आणि तुम्हाला त्याचं चांगल्या पटीने फळ भेटेल. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर शनिदेवाच्या मंदिरामध्ये ओम शनेश्वराय नमः हा अकरा वेळा आणि जर शक्य असेल तर एक माळ तुम्ही हा जप करायचा आहे. याने सुद्धा खूप खूप फर फरक पडतो. तिळाचं तेल तुम्ही एकदाच घेऊन ठेवायचं आहे आणि दररोज थोडंसं घेऊन जायचं आहे आणि शनिदेवाच्या पायावर अर्पण करायचं आहे, चरणावर अर्पण करायचं आहे. याने खूप फरक पडतो. जर कोणाच्या घराजवळ शनिदेवाचं मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा हे करू शकता. हा दुसरा उपाय सांगते मी, म्हणजे शनिदेवाचे जर नाही जमलं तर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये पण दररोज तेल अर्पण करायचं आहे आणि मारुतीच्या मंदिरामध्ये पण तुपाचा दिवा लावायचा आहे. मारुतीचा मंत्र आहे ओम श्री हनुमंतेय नमः, ओम श्री हनुमंतेय नमः हे म्हणायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर दर शनिवारी तुम्ही मारुतीला शेंदूर लावायचा आहे. शक्य होत असेल तर दर शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी शेंदूर लावायचा आहे आणि मारुतीच्या मंदिरात बसून आपण हनुमान चालिसा वाचन करायचे आहे. शनिदेवाला तेल अर्पण करणं जर होत नसेल तर फक्त तुम्ही शनिवारी तेवढा उपाय करायचा आहे. दररोज जर तुम्हाला शक्य होत नसेल तर फक्त दर शनिवारी श शनिदेवाला तेल अर्पण करायचं आहे. आणि मारुतीची जी सेवा सांगितली आहे ती जर तुम्हाला दररोज करणं शक्य होत नसेल तर फक्त मंगळवार मंगळवारी जरी तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. वरील सांगितलेल्या सर्व सेवा तुम्ही मनोभावनाने करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही दररोज सत्कर्म चांगले करायचे आहेत, गरिबांना दान करायचं आहे, पाहुण्यांना खाऊ पिऊ घालायचं आहे, घरी येणाऱ्या पाहुण्यांना त्यांना सगळं काही करायचं आहे, गाईला नैवेद्य द्यायचा आहे.
नेहमी सतत चांगले कर्म करायचे आहे, नेहमी खरं बोलायचं, वाईट बोलायचं नाही. चांगलं वागितल्यानंतर आपलं कधीही वाईट होत नाही, म्हणून आपण नेहमी चांगलंच वागायचं. सांगितलेल्या सर्व सेवा जसे जमल तसं तुम्ही करत चला. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगते, मनुष्याच्या अंतःकरणात जर प्रयत्नाचा नंदादीप सतत तेवत असेल तर वाटेल त्या बिकट परिस्थितीतून माणूस आपला मार्ग काढीत असतो. विटा आणि चुना हे केव्हाही विटा आणि चुनाच राहणार, पण एक माणूस या सामग्रीपासून आपल्या कल्पनेप्रमाणे भव्य असा राजवाडा उभारतो, तर दुसऱ्या माणसाची कल्पना याच सामग्रीपासून झोपडी बांधण्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. एकाच कुटुंबातील एक भाऊ ज्या परिस्थितीत धीमेपणाने आपले चारित्र्य घडवीत असतो, त्याच परिस्थितीत दुसरा भाऊ स्वतःच्या दुर्गुणामुळे आपत्तीत दिवस काढत कंठीत असतो. जो दगड अशक्त माणसाच्या मार्गात अडथळा बनतो त्याचा उपयोग सशक्त माणूस आपल्या मार्गात पायरीसारखा करीत असतो. प्रबल इच्छाशक्तीचा मनुष्य व पाण्याचा धबधबा हे आपल्याला मार्ग शोधून काढीत असतात. चला तर आपण या चातुर्मासामध्ये विविध सेवा करायला तत्पर राहा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तुमच्या पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना सर्वांना शेअर करा आणि आपले स्वामी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी आपले स्वामी या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि जर तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.